हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया lagnanantar hoilach prem याच या मालिकेचा पंचवीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे रम्या नंदीला नंदिनीला समजवत असते, लहानपणापासून आम्ही एकत्र वाढलो आहे नंदिनी, काही लागलं तर एकमेकांकडेच यायचो, परीक्षेत कमी मार्क्स पडले तरी एकमेकांना दाखवायचो. आयुष्यातले, शरीरातले, मनातले सगळे बदल एकमेकांकडे सांगत मोठे झालोय. आणि आयुष्यातल्या अशा टप्प्यावर दुसरी कुणीतरी येते आणि सगळे म्हणतात यांचं आता लग्न होणार. हे सगळं कसं मान्य करू मी नंदिनी? पार्थच्या कारमध्ये त्याच्या बाजूच्या सीटवर मीच बसत आली आहे. लग्नाचे विधी होतील तेव्हा त्याच्या बाजूची जागा मी दुसऱ्या मुलीला कशी देऊ मी? बोल ना नंदिनी, बोल काहीतरी नंदिनी, हवं तर बोल, चीड माझ्यावर, पण हे सत्य मान्य कर. इकडे धनंजय आणि शारदा विक्रमच्या मानिनीच्या घरी येतात. तेव्हा मानिनी बोलते, या या बसा बसा. तेव्हा धनंजय बोलतो, आम्ही बसायला आलेलो नाही आहेत. तेव्हा मानिनी बोलते, अगं बाई, आज उभ्यानेच पत्रिका द्यायचा तयारी आहे का? तेव्हा शारदा बोलते, तोच विषय आहे, पत्रिका द्यायची की नाही, पत्रिका छापायला हव्या होत्या की नाही? तेव्हा विक्रम बोलतो, काय झालंय धनंजय? तेव्हा धनंजय बोलतो, वसुताई घरात आहेत का? तेव्हा मानिनी बोलते, वसुताई बाहेर गेल्या आहेत, म्हणजे बराच वेळ झाला बाहेर गेल्यात, आल्या नाहीत अजून. तेव्हा धनंजय बोलतो, ती बाहेर गेला गेलीत म्हणालात ना, ती आम्हाला भेटायला मंदिरात आली होती आणि तिच्यामुळे आम्हाला अशी एक गोष्ट समजली की ज्यामुळे आमच्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा शारदा बोलते, वसुंधराताईंनी आम्हाला सांगितलं त्यांची मुलगी रम्या आणि पार्थचं एकमेकांवर प्रेम आहे, हे खरं आहे का वहिनी? तेव्हा धनंजय बोलतो, आम्हाला फक्त इतकंच जाणून घ्यायचं आहे की हे खरं आहे का, आणि जर हे खरं असेल तर इतकी मोठी गोष्ट तुम्ही आमच्यापासून का लपवली? इकडे नंदिनी रम्याचा हात सोडवून बोलते, नाही, हे सत्य नाही आहे, आणि हे जर सत्य असतं तर पार्थने हे हे मला सांगितलं असतं, इतकी मोठी गोष्ट ते माझ्यापासून लपवणारच नाहीत. तेव्हा रम्या बोलते, लपवणं आणि न सांगणं ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याने तुझ्यापासून लपवलं नाही, ते तुला सांगितलं नाही इतकंच, ते सुद्धा मानी मानिनी मामीच्या धाकामुळे. त्यांनी माझ्याकडे नेहमी मुलीसारखंच बघितलं, त्यामुळे त्यामुळे मी त्यांच्या सोन्याच्या फ्रेममध्ये बसत नाही आहे. पण पार्थ पार्थ तसा नाही आहे नंदिनी, मला खात्री आहे पार्थचं माझ्यावर प्रेम आहे, नाहीतर बघ ना त्याने मला I love you to लिहून दिलं असतं का? नाही ना नंदिनी, प्लीज नंदिनी तूच विचार कर, हा शेवटचा उपाय म्हणून मी तुझ्याकडे आली. जर तू या लग्नाला नकार दिलास ना तरच आमचं काहीतरी होऊ शकेल. नंदिनी रम्याचा हात सोडवून बोलते, मी या लग्नाला नकार देणार नाही. इकडे जीवा बाईकवर काव्याला भेटायला येतो तेव्हा काव्या बोलते, जन्मजय दे देशमुख, आज तू चक्क वेळेवर आलास, बरा आहेस ना, कसा काय आलास आज वेळेत? एक मला सांग, बाकी सगळ्यांसाठी कर्फ्यू लागलाय का म्हणून सगळा रस्ता रिकामा मिळाला आणि तू वेळेत धावत आलास? तेव्हा काव्या जीवाशी बोलतच असते, पण जीवाला सरळ सारखं रम्या जे बोलते ते आठवत असते. तुझ्या प्रेमाला कोणाशी दुसऱ्यासोबत तू बघू शकशील का? सप्तपदी घेताना, गळ्यात मंगळसूत्र घालताना असं बघू शकशील का? सांग ना जीवा, बघू शकशील?
आणि जीवा हे आठवत आठवत काव्याकडे बघत असतो. तेव्हा काव्या जीवाला म्हणते, जीवा असं बघतच बसणार आहेस का माझ्याकडे? काय झालं, बोल ना काहीतरी. तेव्हा जीवा बोलतो, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? तेव्हा काव्या थोडी शांत होते आणि बोलते, नाही आहे. तेव्हा जीवा शॉकने बघतो. तेव्हा काव्या जोरजोरात हसायला लागते. काव्या बोलते, काय जीवा असले कसले प्रश्न बोलतोस विचारतोस तू? ऑब्वियसली आहे प्रेम आणि तेही तुझ्यापेक्षा जास्त. हं. तेव्हा जीवा तिला प्रश्न विचारतो, आणि असं असतानाही आपलं एकमेकांशी लग्न नाही झालं तर? तेव्हा काव्या इमोशनल होते आणि बोलते, जीवा आज बोललास ते ठीक आहे, पण परत अशी मस्करी नाही करायची हां, प्लीज. आपलं लग्न होणार आणि तेही एकमेकांशीच होणार, आणि नर जर नाही, काव्या जीवाची कॉलर पकडते आणि बोलते, जर नाही झालं तर? आणि परत सोडते कॉलर आणि बोलते, जर नाही झालं तर मला नाही बोलायचं या विषयावर, जाऊ दे. तू पण वेडा आहेस का रे? आज लवकर आला म्हणून काहीही बडबडणार आहेस? अचानक काय झालं आणि तुला कुठनं सुचतायत असे प्रश्न? काय वेड्यासारखा बडबडतोयस? जीवा ठीक आहेस ना? नाही नाही ठीक नाही आहे, मला माहिती आहे, काय झालं आहे सांग. तेव्हा जीवा बोलतो, काही नाही अगं, काही नाही झालं आहे अगं. तेव्हा काव्या बोलते, माझी शपथ? तेव्हा जीवा शॉक होतो आणि बोलतो, अगं खरंच काही नाही झालं आहे, खरंच काही नाही झालं आहे, ते जस्ट माझ्या डोक्यात एक वियर्ड थॉट आला म्हणून मी विचारलं. तेव्हा जीवा परत काव्याला प्रश्न विचारतो, खरं सांग ना, आपलं लग्न नाही झालं आणि तुझं लग्न दुसऱ्याच कुणाशी झालं तर? तेव्हा काव्या जीवाचा हातात हात घेते आणि बोलते, जीवा माझ्या गळ्यात दुसरं कुणीही मंगळसूत्र घालायच्या आधी माझा गळा कापून टाकेल मी, नाही करणार आहे मी दुसऱ्याशी लग्न. तेव्हा लग्न करेल तर मी तुझ्याशीच करेल, कळलं? नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय. तेव्हा जीवा पण बोलतो, मी. काव्या बोलते, जास्त मस्ती आली, एक अशी पडेल ना बरोबर सरळ होते होशील तू. तेव्हा तो मुलगा बोलतो, हो का, मार ना मार ना, कमीत कमी त्यानिमित्ताने मला टच तरी करशील. आणि काव्या जोरात त्याच्या कानाखाली वाजवते. तेव्हा ते मुलं तुझ्या तर म्हणून काव्याचा हात पकडून तिला छेडछाडी करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा काव्या सोड सोड करते. तेवढ्यात जीवा तिचा आवाज ऐकतो आणि पळत येतो तिथे. आणि जीवा त्या मुलांना खूप मारतो आणि बोलतो, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा काव्या जीवा सोड म्हणून ओरडत असते. तेवढ्यात जीवा बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या होणाऱ्या बायकोला हात लावण्याची? जीवा खूप मारतो मारतो त्या मुलांना. तेव्हा काव्या बोलते, जीवा सोड, अरे काय करतोयस तू? तेव्हा जीवा बोलतो, माझ्या होणाऱ्या बायकोला हात लावतोस, तुला सोडणार नाही मी. तेव्हा ते मुलं गाडीवर बसून पळून जाण्या जाता पळून जाता जाता बोलतात, ही तुझी होणारी बायको आहे ना, बघ हिच्याशी तुझं लग्नच होणार नाही. तेव्हा काव्या जीवाला पकडून बोलत असते, जीवा शांत हो, शांत हो, शांत हो, गेले तो गेले ते हा जीवा कधीच बघितला नव्हता मी. तेव्हा जीवा चिडून बोलतो, त्यांची हिंमत कशी झाली तुला हात लावायची? तेव्हा शा तेव्हा काव्या बोलते, जीवा शांत हो, काही होणार नाहीये, सोडून दे ना, मी okay, I am perfectly all right, काहीही झालेलं नाही आहे मला. तेव्हा काव्याला तो मुलगा बोलतो ते आठवतं, ही हो ही तुझी होणारी बायको आहे ना, तुमचं लग्न कधीच होणार नाही. तेव्हा काव्या जीवाला बोलते, तो काय म्हणाला जाताना ऐकलंस का, आपलं लग्न कधीच होणार नाही. तेव्हा जीवा बोलतो, काव्या तू कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देतेस? आणि काव्याचा हात पकडतो आणि बोलतो, मी आहे तुझ्यासोबत, मी कायम तुझ्यासोबत आहे, मी तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपलंच लग्न होणार. आणि ते दोघं इमोशनल होऊन एकमेकांकडे बघतच असतात. इकडे मानिनी धनंजय आणि शारदाला समजवत असते, भाऊजी वहिनी मी हात जोडते तुमच्यापुढे, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, रम्या ही आमची चॉईस नाही आहे. तेव्हा धनंजय बोलतो, आणि पार्थचं काय, पार्थचं जर रम्यावर प्रेम असेल तर? तेव्हा विक्रम बोलतो, अरे नाही आहे, ही गोष्ट कन्फर्म केल्यानंतरच तर मी नंदिनीचा हात तुझ्याकडे मागायला आलो होतो. आणि हे बघ धनंजय, लग्नाच्याच बाबतीत काय इतर कुठल्याही बाबतीत लपवाछपवी करण्याचा माझा स्वभाव नाही आहे. Let me clear this to रम्याचं पार्थवर प्रेम आहे ही गोष्ट मला लेट कळली आणि आणि लग्नामधून माघार घेण्यापेक्षा रम्या आणि वसुताईची आपण समजूत समजूत काढू असा विचार मी केला. मी त्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आहे, पण हे असं असं होईल. तेव्हा मानिनी बोलते, वसुताईंनी असं वागायला नको होतं, हे बोलतील ना त्यांच्याशी. तेव्हा धनंजय बोलतो, नाही काही उपयोग नाही आहे, तिला सांगण्याच्या पलीकडे गेली ती आता. कधी कधी असं होतं ना, एखाद्याने डोक्यात राग घालून घेतला की बाकीच्या आनंदाची सगळी राख रांगोळी होते, तसं काही झालंय. आणि मी ज्या मी आज ज्या वसुताईला बघितलं ना, ती पहिलेपेक्षा अतिशय कडवट आणि वेगळीच बघायला भेटली. व धनंजयला वसुताई मंदिरात जे बोलते ना ते आठवतं. अरे एरवी मला फरक पडला नसता विक्रम, पण ज्या घरात आमची मुलगी देणार आहे त्या घरात वसुताई पण असते. तिचा सगळा आनंद मला वसुताईच्या रागात करपून जाताना दिसला. इकडे नंदिनी सांगत असते रम्याला, हे आनंद निवास आहे ना रम्या, इथे खूप केसेस येतात, खूप लोकं येतात आणि त्यातून मी एकच गोष्ट शिकली, तुमच्या नजरेवर नाही, मन काय सांगतंय यावर विश्वास ठेवा. तुमचं गट फिलिंग, तुमचा आतला आवाज काय सांगतोय यावर विश्वास ठेवा. आणि माझा आतला आवाज मला सांगतोय या सगळ्या प्रकरणात पार्थची सुद्धा काहीतरी बाजू असणार, त्यामुळे हे सगळं पार्थनी मला येऊन सांगू देत तरच मी यावर विश्वास ठेवणार. पण हे जर सगळं खरं असेल तर मी शब्द देते तुला, मी स्वतः तुझ्या आणि पार्थच्या डोक्यावर अक्षदा टाकेल. इकडे विक्रम धनंजय आणि शारदाला बोलत असतो, वसुताई मनाने वा वाईट नाही रे, पण प्लीज तिचा थोडा हा त्रागा समजून घे. आपण सगळे एकमेकांच्या फार सुंदर दिवसांचे साक्षीदार आहोत, पण आता पण ही भानगडसुद्धा जरा शांत मनाने ॲक्सेप्ट करूया ना.
धनंजय तुला सांगतो, वसुताईचा हा मूळ स्वभाव नाहीये. रम्याला स्वतःच्या पोटच्या पोरीला मिळवून देण्यासाठी तिचा हा आटापिटा चाललाय आणि ते मिळवून देण्यासाठीच ती असं काही वागते. मानिनी शारदाचा हात धरून म्हणते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, तुमची लेक ती माझी लेक आहे, मी शब्द देते. एका आईने दुसऱ्या आईला दिलेला शब्द आहे असं समजा. आम्ही दोघी सासवा सुना एकमेकींना जीव लावतील, दुसऱ्यांना दुसऱ्यांना वेगळं वाटेल असं असं प्रेम देईल मी नंदिनीला. खरंच डोळ्यात तेल घालून लक्ष देईल मी, जपेल मी नंदिनीला. देवाच्या देवाच्या कृपेने असं हे नातं जोडलं जातंय आणि नंदिनीवर विश्वास आहे ना, ती जिंकेल वसुताईचं मनसुद्धा. आणि मग काही महिन्यांनी आपण जे हे संभाषण करतोय ना, त्यावर आपलंच आपल्याला हसू येईल खरंच. तेव्हा धनंजय पुढे येऊन बोलतो, नाही नाही विक्रम, तुझ्याबद्दल आमची काहीच तक्रार नाही, पण आम्हाला भीती वाटते ती वसुताईंची. अरे म्हणजे ती अरे म्हणते ती तिच्या मुलीसाठी कासावीस आहे आणि मी माझ्या मुलीसाठी व्याकुळ आहे. दैवाने असा खेळ खेळला आहे आमच्यासोबत की वसुताईच्या मनात आधीपासूनच माझ्याबद्दल पराकोटीचा गैरसमज होता आणि मी आता तिच्या मुलीच्या सुखाला नख लावतो असा तिचा भ्रम आहे. अरे माझ्या सकट ती माझ्या मुलीला सुद्धा झिरकाडते. आता अशा परिस्थितीत अशा परिस्थितीमध्ये मी विषाची परीक्षा घेऊ शकत नाही. धनंजय हात जोडतो आणि बोलतो, मला माफ कर विक्रम. इकडे नंदिनी रम्याला सांगत असते, खरं तर माझा पार्थवर आणि त्याच्या आईबाबांवर पूर्ण विश्वास आहे, ते मला असं दुखावणार नाहीत. माहिती आहे मला, माझी फसवणूक ते होऊ देणार नाहीत, अगदी तुलाही फसवणार नाही हेही माहिती आहे मला. पण तरी रम्या, लग्नात अग्निभोवती फेरे का घालतात माहिती आहे तुला? नात्यातलं खोटं अमंगल जे काही आहे ते सगळं जळून जावं आणि शुद्ध सोन्यासारखा विश्वास मागे उरावा, फक्त एवढ्याचसाठी असतो तो होम. उद्या खरं खोटं करायची वेळ आली तर एकाला नाही दोघांनाही सामोरं जावं जावं लागेल अशी सांगते ते अग्नी. तर मग माझ्या परीक्षांची अग्निपर परीक्षा अग्निपरीक्षा पार्थलाही द्यावीच लागेल. इकडे धनंजय विक्रमला सांगत असतो, वसुताईंनी धमकीची भाषा केली असताना मी माझ्या मुलीला नंदिनीला ह्या घरात सून म्हणून पाठवू शकणार नाही. आणि धनंजय बोलतो, आम्ही नंदिनी आणि पार्थचं लग्न मोडतोय. आणि हात जोडून बोलतो, मला माफ करा. आणि शारदा आणि धनंजय तिथून निघून जातात. आणि इकडे नंदिनी रम्याला बोलत असते, आणि हो, काही ठरवण्याआधी पार्थशी मी बोलीनच, पण मला माझ्या आई वडिलांशी वडिलांशी सुद्धा बोलावं लागेल, त्यामुळे असा एका मिनिटात मी निर्णय नाही सांगू शकत तुला माझा. तेव्हा रम्या बोलते, मला वाटलं तू इंडिपेंडंट मुलगी आहेस जी स्वतःचे निर्णय स्वतः घेते, पण नंदिनी तू इतकी डिपेंडंट आहेस की तुला स्वतःच्या लाईफचे निर्णय दुसऱ्याला विचारून घ्यावे लागताय. एवढं काय त्यात? समोरचा माणूस चुकलाय हे कळतंय ना, मग घे निर्णय. स्वतः स्पष्ट सांग की मला हे लग्न करायचं नाही.
Be independent Nandini. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट. तेव्हा नंदिनी बोलते, मी कशी आहे आणि कशी नाही हे ठरवण्याचा अधिकार तुला कोणीच नाही दिला आहे. बेसिक कन्सेप्ट्समध्येच तुझी काहीतरी गल्लत होतीये. मुळात इंडिपेंडंट म्हणजे काय हेच तुला कळलेलं नाही आहे बहुतेक, म्हणून तू असं बोलतीयस. माझ्या आयुष्यातला निर्णय जो मला फक्त अफेक्ट करेल तोच मी माझा माझा घेऊ शकते. म्हणजे मी कप कुठले कपडे घालायचे, कुठलं करिअर निवडायचं, मी आजला आज लंचला काय खाऊ वगैरे वगैरे. पण लग्न दोन घरांचं होतं, इतकी माणसं जोडली जातात एकमेकांशी. लग्न ठरवताना किंवा मोडताना किमान ज्याच्याशी लग्न ठरलंय त्याच्याशी बोलण्याची गरज नाही आहे का? तेव्हा रम्या बोलते, हे बघ मी फक्त. तेव्हा नंदिनी बोलते, जे बोलायला आली आहेस ते बोलून झालं असेल तर तू प्लीज जाऊ शकते. आणि नंदिनी रम्याला हातवारे बाहेरचा रस्ता दाखवते. रम्या नंदिनीच्या हाताकडे रागात बघत असते आणि तेवढ्यात एपिसोड संपतो.